नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता ब्लॉग या चॅनलवर. आजचा दिवस अत्यंत शुभ, कारण आज आहे श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आणि याच पावन दिवशी साजरा केला जातो शिवामुठ तीळ. तर बघा, इथे मी देवघर स्वच्छ करून देवमूर्तींना जल अभिषेक करून हळद कुंकू लावून घेतले आहे. तर बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे देवघर. तर बघा, इथे मी पाट ठेवला आहे, पाटावरती लाल कपडा ठेवलेला आहे आणि मी अशी फुलांची मांडणी करून घेत आहे. आणि बघा किती प्रसन्न वाटत आहे. आणि सर्वात प्रथम महादेवाच्या पिंडीस इथे मी जल अभिषेक करून घेतलेला आहे आणि नंतर दुधाने अभिषेक करून घेतला आहे आणि नंतर परत पाण्याने स्वच्छ ही मूर्ती करून घ्यायची आहे. जल अभिषेक द्यायचा आहे. जल अभिषेक करून झाल्यानंतर कोरड्या कपड्याने हे महादेवाची पिंड अशी कोरडी करून घेतली आहे. तर महादेवांना जास्वंदचे फूल आणि बेलाचे पान प्रिय आहे. तर इथे मी जास्वंदचे फूल ठेवले आहे आणि भस्म लावून घेत आहे. तर बघा, अशा प्रकारे भस्म लावून घेतला आहे आणि नंतर बेलाचे पान अर्पण केले आहे. बघा किती छान आणि सुंदर मस्त पूजा दिसत आहे. आणि धूपबत्ती लावून घेतलेली आहे मी. ओम नमः शिवाय. हे भोलेनाथ, माझ्या जीवनातील दुःख दूर कर आणि सुख, आरोग्य, यश प्रदान कर माझ्या कुटुंबातील सर्वांना. तर बघा, हे इथे जे पाणी आहे ते मी झाडांना टाकणार आहे. आणि आता शिवमुठ हा एक पवित्र विधी आहे जो केवळ श्रावण महिन्यातच केला जातो. या दिवशी एक मूठभर तीळ देवाच्या पिंडीवर अर्पण केले जाते. या तिळामध्ये श्रद्धा, शक्ती, इच्छांची पूर्तता लपलेली असते. हे भोलेनाथ, माझ्या जीवनातील दुःख हार आणि सुख, आरोग्य, यश प्रदान कर. शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा. तर इथे मी कापूर लावून आरती करून घेतलेली आहे. आणि आता इथे माझी पूजा संपन्न झाली आहे. आणि महादेव शिवशंकरांना शिवामुठ तीळ अर्पण केलेली आहे. ती पूजा झाल्यानंतर ही तीळ मी झाडाजवळ टाकणार आहे आणि पूजेसाठी वापरलेली पानं फुलं इकडे तिकडे फेकून न देता तीसुद्धा मी झाडांजवळ टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला सपोर्ट करा. तर चला, आता मला मंदिरात जायचं आहे देवाची पूजा करण्यासाठी. तिथलचा पण मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, तर तो पण सगळ्यांनी बघा. धन्यवाद.